हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की जीवन आनंद, स्वस्त आणि मस्त जगण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज असते. आणि आपण जीवन खूप सुंदर आहे, मस्त आहे, पण जीवन खूप छोटं आहे. त्या जीवनामध्ये आपण जगायलाच खूप उशिरा सुरुवात केलेली असते. आपण जीवन जगताना खूप आरामात जगत असतो, पण त्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टींची गरज असते ते आपल्याला 30 ते 35 वयानंतर आपल्याला म्हणजे असं समोरून कोणतंही दृश्य दिसलं की तेव्हा आपल्याला कळतं की जीवन जगण्याची खरी मजा काय आहे. तर मी म्हणते की आत्ताच्या भावी पिढीसाठी तर माझा व्हिडिओ पाहून काही तुम्हाला motivation भेटलं तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर्स तुम्ही बनवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की जीवन सुंदर आणि मस्त कसं जगायला हवं. तर मी म्हणते जीवनामध्ये आपण पैसा कधीही कमवू शकतो, पण आरोग्याची काळजी जर आपल्याला काहीही शरीरामध्ये आपल्याला सर्व रोग असतात. आता बघू शकता, एवढी मोठी अभिनेत्री, ती एवढा पैसा कमवायची, एवढं सर्व हे पुढे गेलेली ती, तर 38 वयापर्यंत तिने तिचं नाव कमवण्यात वेळ घालवला. जीवन जगण्याची मजा तरी आत्ता इथून पुढे चालू होणार होती, तोपर्यंत तिला आपल्या जीवनास गमवावं लागलेलं आहे. तर मी म्हणते की आधीपासूनच आपल्या आरोग्याची काळजी घेतली असती तर मी म्हणते अजून पुढे जीवन जगण्याचा 20 ते 30 40 वर्ष. आता मरण कुणाला कसं आहे, करोना तर आपण बघितलेलाच आहे, एवढा मोठा करोनामध्ये कितीतरी लोक गेलेले आहेत. तर मी म्हणते जीवनाला आपण खूप उशिरा जीवन जगण्यास सुरुवात करतो आणि जीवन हे खूप छोटं आहे आणि आपण जगायला वेळ करतो, त्यातच आपण हे होऊन जातो. आपल्या आरोग्यामध्ये सर्व रोग आहेत, आपल्यालाही सर्व रोग असतात शरीरामध्ये, पण ते अति करण्यामुळे आपल्याला एखाद्याला चुकून ते शरीरामध्ये पसरू शकतं सर्व. तर मी म्हणते की आपण कोणत्याही गोष्टीची जास्त टेन्शन घेणं, जास्त उशिरा जेवणं, जास्त प्रमाणाच्या बाहेर बाहेरचं खाणं, पैसे कमवण्याच्या नादात आपल्याला घरी टाईम भेटत नाही जेवण वगैरे बनवायला, तर आपण बाहेरचं खातो, प्लॅस्टिकच्या ग्लासमधून खातो, पितो चहा वगैरे, प्लॅस्टिकच्या फॉल पेपरमध्ये ते लपटलेलं असतं ते चपाती किंवा पराठा म्हणा, काहीही असू दे. आता म्हणजे ते सर्वच खातात, पण ते प्रमाणात केलं पाहिजे. पैसे कमवायचे आहेत म्हणून आपल्याला स्वतःसाठी आपण तयार खाणं हे हे थोडंसं सोडलं पाहिजे. शरीरासाठी हेल्दी काय काय आहे ते पदार्थ आपण हे केले पाहिजेत, यूज केले पाहिजेत जीवनामध्ये. सर्व करून ते करा, नाही असं म्हणत नाही, पण त्याला एक लिमिट पाहिजे की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा. ते कंटिन्यू आपण तेच हे करत राहिलो तर आपल्या जीवनामध्ये ते पसरत राहतं आपल्या शरीरामध्ये. आणि आपलं ते शरीर आहे, बघू शकता आता वरून जखम झाली तर ते बरं होण्यास पण खूप वेळ लागतो. तसंच आतून पण आपलं आतडे असतात ती खूप नाजूक असतात. त्या शरीरांना पाहिजे ते आपल्याला आपण हे केलं पाहिजे. पाणी म्हणा, दूध म्हणा, कोणताही पदार्थ आपण लिमिटमध्ये घेतला पाहिजे, तेव्हा आपलं शरीर स्वस्थ आणि मस्त राहू शकतं. तर तुम्ही काय म्हणताय, तुम्ही जरूर सांगा मला या बाबतीत. तर खूप अशा म्हणजे महिला पण आहेत, खूप अशा महिला पण आहेत की जेणेकरून जास्त वेळ ब्रा घालणं, टाईट कपडे घालणं हे आपल्या शरीरासाठी खूपच हे होऊन जाते. जेवण उशिरा खाणं, कामाच्या नादामध्ये, पैसे कमवण्याच्या नादामध्ये आपण हे आपल्या शरीराचं हे म्हणजे थोडंसं खाल्लं, लिमिटमध्ये नाही खाल्लं, कोणतंही अपचन होणारं जेवण खाल्लं, समोसा खाल्ला तरी आपल्याला किती पोट टाईट होतं बघू शकता तुम्ही. कोणाला पचतो, कोणाला नाही पचत. तर अशा गोष्टी आपण थोडंसं इग्नोर करून आपल्या जीवनामध्ये जे हेल्दी आहे, सकाळची उठलं, व्यायाम करणं हे गरजेचं खूप आहे. टायमावर झोपणं, टेन्शन जास्त घ्यायचं नाही. कोणतीही गोष्ट टेन्शन घेऊन संपत नाही, डिप्रेशन घेऊन संपत नाही. त्या गोष्टीला आपण मात करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण जीवन तसंच जगणं गरजेचं आहे. त्या गोष्टीला आपण थोडंसं इग्नोर करून छान जीवन जगायचं आहे. टेन्शन तर सर्वांनाच आहे. जीवनामध्ये राजाचा राजा जरी असेल तरी त्याला टेन्शन नसते असे नाही आहे. सर्वांनाच टेन्शन आहे. जास्त पैसा आहे त्याला पण आहे, जास्त पैसा कमी आहे त्यांना पण आहे. तर जास्त करून कामाला जाणाऱ्या महिलांसाठी खूपच हे होतं. रोज रोज जेवण बनवणं, घरातली कामं करणं हे खूपच हे होत जातं. थोड्याशा 25 ते 30 वयापर्यंत करू शकतो आपण घरातलं काम, बाहेरचं काम, पण तरीही आपल्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी, आपल्याला पुढे काम करण्यासाठी आणि आपल्या परिवाराला सांभाळण्यासाठी आपलं पण आरोग्य व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर थोडंसं टाईम देऊन आपल्यासाठी आपण उठून थोडासा डबा वगैरे करून घेऊन गेलं पाहिजे. थोडंसं 4-5 दिवसातून बाहेरचं एखाद्या वेळेस कंटाळा आलाय बाबा चला की बाहेरचं खाल्लं ठीक आहे, पण असं रोज रेग्युलर जर बाहेरचं खाणं, जेवण आपलं ते आपल्यासाठी योग्य नाही आहे. तर आपण कंटाळा करतो थोडासा की बाबा मला उशीर होईल वगैरे. तर मी म्हणते 10-15 मिनटं आधी उठलं तर 4-5 चपात्या करायला आणि थोडीशी सुकी भाजी करायला, दोन्ही एकसाथ होऊन जातं दोन्ही गॅसवर. तर अशा गोष्टी आपण हे केल्या पाहिजेत, कारण आपल्याला आपण पैसा कमवत असतो तर आपण बघू शकतो आपल्या कोणत्याही अशा गोष्टी नाही आहेत शरीरामध्ये. नख म्हणा याची पण काळजी नाही घेतली तर, केसांची म्हणा, कोणतेही आपलं सजीव ज्या गोष्टी असतात त्यांची काळजी नाही घेतली तर ते एकदम कुजमाजून जातं, कुरवाजून जातं. आणि आपण पण जर समजा आपण व्यवस्थित आरोग्य नाही जपलं तर आपलाही चेहरा सुकून जातो, वजन कमी होणं, अत्यावश्यक वजन वाढणं हेही आपल्यासाठी खूप धोकादायक होऊ शकतं. तर मी म्हणते आरोग्याची आपल्या 5 ते 6 महिन्यानंतर आपल्या सर्व आरोग्याची टेस्ट करणं गरजेचं आहे, आपलं ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. कोणत्या आपण म्हणजे कसं होतं, कधी काय होऊ शकतं हे आपण सांगू शकत नाही. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत की आपण कामामध्ये दिवस कसा जातो तेही कळत नाही. ते माझ्याही बाबतीत होतं, पण तरीही आपल्या आरोग्यासाठी आपल्याला आता ते कोरोना काळ गेला आहे तेव्हापासून खूपच गरजेचं असतं. काही महिला अशा आहेत की कंटिन्यू टाईट कपडे घालणं, ब्रास रात्रभर घालणं किंवा दिवसभर घालणं, टाईट टाईट एकदम, थोड्याशा लूज घालायला हवेत, म्हणजे आपण कॅन्सरसारख्या अशा रोगाला प्रतिकार करू शकतो. तर कसं वाटते तुम्हाला मला सांगा तुम्ही, की जास्त टाईट कपडे, थोडीशी लूज जरी कपडे असे असली तरीही आपल्याला थोडंसं म्हणजे शरीराला कसं एकदम असं तुम्ही बघू शकता, अशी बांगडी जरी आपण अशी पाटी 2 मिनटं जरी अशी खोचून लावली तरी तिथे वन उठत असतो. तर त्यानुसार आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहेत त्या व्यवस्थित राहणं आणि वय वाढत जातं ना तसं काही होऊ शकतं आपल्याला, कधी काय होईल सांगता येत नाही शरीरामध्ये. तर मग मी म्हणते टेस्ट घेणं गरजेचं आहे आणि अत्यावश्यक बाहेरचं खाणं थोडंसं टाळलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता आपण आता घरामध्ये आपण एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा आला तर ते काम आपण सारून बसलेलं असतो, तसंच ती लोकंही का जेवण वगैरे बाहेर असतं ते बघा, एवढ्या माणसांना घालून ते कसे घालत असतील, भांडी धुतात की नाही, त्याच्यातच करतात, कसे करतात तेही आपल्याला माहिती नसतं, ते आपण खात असतो. ठीक आहे, पण चांगल्या ठिकाणी खाणं आणि कितीही चांगल्या ठिकाणी खाणं, तर ते लोकं असतात ना करणारी लोकं कशी आहेत काय आहे ते आपल्याला माहिती नसतं. आपण कोणत्याही हॉटेलमध्ये गेलो तर आपण काही किचनमध्ये जाऊन बघत नसतो की ती लोकं कशी करतात वगैरे. तरीही थोडंसं आपण आपल्याला आरामासाठी आपण एखाद्या वेळेस जेवण नाही केलं तरी आपण खाऊ शकतो बाहेर, पण ते कसं महिन्यातनं एकदा म्हणा किंवा 2 वेळा म्हणा, 3 वेळा ठीक आहे, पण रोज रोज कंटिन्यू बाहेरचं खाणं आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक होऊ शकतं. आपल्याला 25-30 वर्षापर्यंतच आपलं शरीर व्यवस्थित राहू शकतं. तिथून पुढे आपल्या आतून पेशी एकदम कुजून जाऊ शकतात. कारण ते शरीर आहे, त्याला कसं हेल्दी खाणं, आज खाल्लं सकाळी जरी तुम्ही बाहेरचं खाल्लं तर संध्याकाळी एक टाईम घरी जेवण्याची गरज असते, चांगलं जेवण जेवण्याची गरज असते. आणि जास्त वजन कमी करण्याच्या चक्करमध्ये बाहेर आता खूप गोळ्या, इंजेक्शन वगैरे भेटतात, त्या चक्करमध्ये पडण्यापेक्षा आपण सकाळी लवकर उठलो तरी व्यायाम केला तरी आपलं शरीर प्रमाणात राहू शकतं. आणि हे चरबी वगैरे शरीरावर येते ती कशाने येते? आपण जास्त ऑइली वगैरे खातो, जास्त म्हणजे असं प्रमाणाच्या बाहेर आपलं टायमिंग नसतं जेवणाचं वगैरे, तर पित्त वगैरे शरीरामध्ये पसरत जातं. ते पसरत गेल्यामुळे आपल्याला अनेक रोगांचा सामना करावा लागू शकतो पुढे जाऊन. तर मी म्हणते की टायमावर खाणं, पाणी लिमिटमध्ये शरीरामध्ये, तर एखाद्या वेळेस आपण जरी उशिरा झोपलो, सकाळी उशिरा उठलो तरी चालेल, पण रोज रोज रेग्युलर उशिरा उठणं, जेवण उशिरा होणं, हे आपण स्वतः आपल्या अंगावरती ते रोग आपण खेचून घेत असतो. तर अशा गोष्टी आपल्याला टाळणं गरजेचं आहे. तेव्हा आपण हेल्दी आणि जीवन जगताना आपल्याला कोणतंही दुखणं येणार नाही, आपण आजारी पडणार नाही. तरीही काही ना काही होतच असतं आपल्याला, 6 महिन्यातनं म्हणा किंवा वर्षातनं एकदा. ते दुखणं आपल्याला शरीरापासूनच आलेलं असतं. पण असं कंटिन्यू म्हणा, आपलं डोकं दुखतंय, कुठे आपल्याला अंग दुखतंय, कुठे पाय दुखतायत, कुठे शरीरावर खरोज येत आहेत, तर अशा जर आपल्याला नेहमी नियमितपणे होत असतील तर आपण डॉक्टरजवळ जाणं, नियमितपणे आपल्या टेस्ट करणं गरजेचं आहे. कारण कोणत्याही शरीरामध्ये रोग पसरला तर, जास्त पसरला तर आपण त्याला काही करू शकत नाही, डॉक्टरही काही करू शकत नाहीत. कारण आपलं ते शरीर नाजूक खूप असतं आतून. त्याच्यामुळे की नियमित टायमावर आपल्या शरीराची काळजी घेणं, टेस्ट करणं गरजेचं आहे. आणि बाहेरचं खाणं थोडंसं आपल्याला टाळलं पाहिजे, तर आपण आपलं जीवन स्वस्त, मस्त आणि मस्त आनंदात जगू शकतो. तर तुम्हाला काय वाटतंय जरूर कमेंट्समध्ये मला सांगा की या अशा गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. काय काय दादा ताई माझे हे व्हिडिओ बघत असतील त्यांना तर माहितीच आहे, कामाच्या घाईमध्ये आपण आपल्या शरीराकडं थोडीशी काळजी घेत नाही शरीराची. तर तुम्ही आजपासून नक्की स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा, आनंदी राहा आणि आपल्या शरीराची खूपच काळजी घ्या. कारण आपल्याला जीवन एकदाच आहे, जीवन खूप वेळा नाही आहे. जीवनाची मजा आपल्याला एकदाच घ्यायची आहे आणि आपण जीवन जगत असताना आपल्याला कोणत्याही रोगाची गरज नसणे गरजेचं आहे. तर आपण आनंदात जीवन जगू शकतो. तर मी काय म्हणते ते बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि एक विषय घेऊन. तर चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.